20-20 रुपये वाटे ना वांग्याचे? तो 100. मुळे आहोत अगदी छानपैकी. पूर्वी कधी बघितलं असेल तर नक्कीच तुमका माहिती.
आता सगळ्या बाजारात जातात आता.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, मी आज इलो आहे शिवकालीन इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला kharepatan या गावच्या बाजारामध्ये. खारेपाटणचा बाजार हो दर शनिवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरता. या खारेपाटणमध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. काळभैरवाचा अवाढव्य असा मंदिर आहे, दुर्गादेवीचा दुर्गाडी म्हणजे किल्ल्यावरती असलेला दुर्गाडी किल्ल्यावरती असलेला दुर्गादेवीचा मंदिर आणि त्याचप्रमाणे भरपूर सारी मंदिरं आहेत. काही काही मंदिरांमध्ये जाऊन आपण दर्शन घेणार असो. आणि आजचा हा व्हिडिओ तुमका विशेष आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया आजच्या खारेपाटणच्या बाजारामध्ये. असल्यामुळे गावोगावचे लोक या STमधून, आमची ही कोकणातली जीवनवाहिनी हा लालपरी, त्या लालपरीमधून बरेचसे लोक आता या बस स्थानकात उतरान मग ते बाजाराच्या दिशेने जात आले. मस्त खारेपाटणवासियांचा ह्या सुंदरसा भव्य दिव्य असा काळभैरवाचा मंदिर. माझ्या गावचे काही रहिवासी आहेत सनिये मंडळी, ते सनिये मंडळी मूळचे खारेपाटणचे आणि ते नियमित दरवर्षी या काळभैरवाच्या तसेच दुर्गादेवीच्या उत्सवाक न चुकता मात्र येतात, कारण त्यांचा मूळ गाव ह्या kharepatan होता आणि ते स्थायिक झाले तांबडे या गावी. पर्यायाने तिकडे कुठेतरी त्यांचा एक मूळ पुरुष गेले आणि तिथे त्यांचं अस्तित्व निर्माण झाला आणि सनिये मंडळी आमच्या गावातली ती पूर्वीचे गुरव आणि आता सनिये झाले. अशा ह्या आमच्या शेजाऱ्यांचा आणि आमच्या स्नेहांचा सुंदरसं मंदिर आहे. ते नियमित या मंदिरामध्ये येतात. दुर्गादेवीचं मंदिर ह्या उंचावरती आहे आणि काळभैरवाचा ह्या अगदी बाजारपेठेच्या हाकेच्या अंतरावर आहे. ह्या मंदिर बघितल्यावर माका आमच्या रामेश्वराच्या मंदिराची आठवण येतं, परंतु ह्या मंदिरसुद्धा अप्रतिम असं नक्षीकाम असलेला मंदिर आहे काळभैरवाचा आणि भरपूर खर्च केल्याने होतो. समस्त खारेपाटणवासियांनी या काळभैरवाच्या मंदिराचं मोठ्या प्रमाणात खर्च करून हे भव्य दिव्य असं देवालय उभा केल्याने. आणि बघा अप्रतिम अशी दरवाजावरती नक्षी आहे, भारी नक्षीकाम आहे एकदम जबरदस्त. आणि लाकडाची पूर्ण ही आरासा आणि त्या आरासावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. 72 खेड्यांचे आराध्य दैवत असलेलं हे जागृत देवस्थान काळभैरव मंदिर. शुद्ध पंचमी या मंदिरात मोठा उत्सव होता आणि दुर्गादेवीचो दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव होता. त्या उत्सवात सगळे आजूबाजूच्या 72 खेड्यातले लोक जातीने हजर राहतात. असं हे सुंदर देवालय. जी आरासा ती लाकडी नक्षीकामावरती आहे. बघा किती सुंदर नक्षीकाम आहे पूर्ण दरवाजांचा आणि सुंदर असं मंदिर या. आज या ठिकाणी येऊचो माका योग इलो. श्रीदेवी जोगेश्वरीची मूर्ती आहे या ठिकाणी. हे बघा देवी जोगेश्वरी मायमाऊली झरीमरी पावरक्षण करा.
त्याच्यानंतर श्रीदेव काळभैरवाचं दर्शन घेऊया आपण. आणि आज आपल्या या देवाच्या दर्शनानंच आज आपल्या खारेपाटणच्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करूया. हे बघा, सुंदर अशी काळभैरवाची मूर्ती आहे. त्याच्या बाजूक श्री गणेश व शंकराची पिंडी आहे आणि सुंदर नक्षीकाम बघा. लाकूड सामान एवढा सुंदर वापरलेला आणि त्या लाकडावरती एवढीच बारीक नक्षी केलेली आहे. बघा, श्रीदेव श्री गणेश व शंकराची पिंडी आणि आजूबाजूक सगळे सुंदर काळ्या पाषाणातली ही मूर्ती आहेत. निसर्गरम्य अशा खारेपाटणचा ग्रामदैवत असलेल्या ही durgadevi. दुर्गादेवीचा मंदिर खारेपाटणच्या उंच डोंगरावर हा. पण तो डोंगर म्हणजे पूर्वी ह्यो किल्लो होतो ह्या तटबंदी किल्ल्याचो दिंडी दरवाजा.
ह्यो असा.
ह्या दिंडी दरवाजावरूनच ही इतिहासाची साक्ष देत उभी असलेली ही तटबंदी छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची आणि शौर्याची कथा सांगणाऱ्या ह्या kharepatan गावच्या किल्ल्याचा दुर्गादेवीचा मंदिराचं आता आपण दर्शन घेणार असो. केशरी रंगाचा ध्वज किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती फडकत असा आणि ह्या असा दिंडी दरवाजा, ह्या बुरुजा. आणि आता आपण जातो नयनरम्य अशा खारेपाटणच्या दुर्गादेवीच्या मंदिराकडे. बघा, सुंदर नक्षीकाम असलेला ह्या दुर्गादेवीचं मंदिर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमका दाखवचो प्रयत्न करतोय. दर्शन घेऊया. भरपूर मोठा मंदिर आहे. जय durgadevi माझ्या श्री दुर्गे दुर्घट भारी, तुझं वीण संसारी अनाथनाथ अंबे करुणा विस्तार. देवी दुर्गादेवीची पाषाणातली मूर्ती. हे बघा, सुंदर असा गाभारा, गाभाऱ्यात सुंदर नक्षीकाम आणि देवी पाषाणातली durgadevi माझी आई, पाव रक्षण कर, चुकलं मुकलं क्षमा कर. durgadevi माझी श्री. खारेपाटणच्या बाजारपेठेत जाताना आणखी एक मंदिर दृष्टी रस्त्यावरती जा दूध, त्या मंदिराचं आपण आता दर्शन घेऊया आणि मग पुढे बाजाराच्या व्हिडिओक जाऊया. पूजा चाललेली आहे वाटतं देवाची. हा हा हा, गाभाऱ्यात देवालयाच्या येल्यानंतर गारवं जाणवतं, त्याचं वैशिष्ट्य काही वेगळंच असतं. सुंदर असं मंदिर आहे आणि दादा पूजेची तयारी करतात. देवाचं दर्शन घेऊया आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासात जाऊया. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर अशी काळ्या पाषाणात जशी कुणकेश्वरची मूर्ती आहे, पिंडी आहे तशीच आहे आणि समोर देवाचं मूर्ती आहे. केदारेश्वर रवळनाथ म्हणून खारेपाटणचा ह्या जागृत देवस्थान, महादेवाची पिंडी आहे आणि त्या पिंडीचं आपण दर्शन घेऊन आपण आपल्या पुढच्या बाजाराकडे जाऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विद्येचा माहेरघर असलेली जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक केंद्र शाळा kharepatan नंबर 1 ही सुंदर इमारत आणि सुंदर शाळा. या आता आपण kharepatan बसस्थानकाच्या या पुढच्या रस्त्याने बाजाराच्या दिशेने जाणार असो. बस स्थानकाकडून आपण निघाल्यावर एक गल्ली जाते, त्या गल्लीतून आपण बाजाराच्या दिशेने जातो. त्या गल्ली बोला खूप चांगल्या पद्धतीची दुकानं आहेत आणि आता बरेचसे लोक बाजाराच्या दिशेने जातात. आपणही त्यांच्याबरोबर जाऊया. तिथून डाव्या बाजूक गेल्यावर durgadevi च्या मंदिराकडे जाऊक होता आणि तिथे प्राथमिक शाळासुद्धा असा, विद्या मंदिर म्हणूया आपण ते का. आणि अशी ही सुंदर बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमधून आपण उजव्या बाजूच्या दिशेने गेलो की खारेपाटणच्या बाजारात जाऊ होतो. सुरुवातीकच आमचे कष्टकरी दादा बसलेत, पिशवीमधून भाजीपाला वगैरे घेऊन येले आणि बऱ्यापैकी वाली, लालमाट आणि भेंडी, त्याचप्रमाणे पडवळाचे वाटे केलेले आहेत. दादा, साधारण पिशवीचा दर काय हो या? 20 रुपयाला. म्हणजे आमच्या ह्या कोकणात सर्रास सगळ्या बाजारामध्ये 20 रुपयात भाजी असते. दादा बघा मस्तपैकी पुड्या बांधूनच घेऊन येले. सर कुठली आहे भाजी दादा? चिंचवली. चिंचवली गावचे दादा, त्यांच्याकडे ही सुंदर पद्धतीची भाजी आहे. हो चालेल. असेच गल्लीतून आपण पुढे गेलो की कष्टकरी जे आहेत, जे हस्तकलेचे जे वस्तू असतात, म्हणजे आता या ठिकाणी टोपले आहेत, रवळे आहेत आणि मस्तपैकी सुपासुद्धा. दादा सुरुवातीकच घेऊन बसले आहेत आणि झापीसुद्धा. दादा, झापीचा दर काय आज साधारण?
250.
250 रुपये. आणि या छोट्या टोपल्या आहेत त्या 150 रुपये.
ते 150.
आणि छोट्या मस्तपैकी टोपल्या आहेत. ही एक सुंदर टोपलीचं म्हणजे असं हां, आंबे उतरूसाठी जी शिकारणी असतात ती आहे.
हे शिकारणे आंबे होतात.
कशी आहे ही?
हा, 350.
350 रुपयात ही शिकारणी आहे. छान तिच्या ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात. आता प्रत्येक गावागावामध्ये या एप्रिल मे महिन्यात भरपूर सारे काजूगर काजूच्या बिया विकत घेतल्या. आता बाजारामध्ये बघतो तसे याही बाजारामध्ये काजूच्या बिया विकत घेतल्या जातात. आज काय दर आहे साधारण काजूच्या बियांचा?
45, 55.
गावठी आहे 145, वेंगुर्ला आहे 155.
हां, गावठी 145 आणि वेंगुर्ला 155, म्हणजे 145 आणि 155 असे दर आहेत.
ते तिकडे गावठी आहे,
अच्छा, गावठी. हां, गावठी. आणि ह्याच्यात कसे ओळखता येतात गावठी?
ते छोटे आहे 145 आणि ह्या वेंगुर्ला आहे, थोड्या मोठ्या आहेत.
हां, 145. आणि वेंगुर्ल्याच्या जरा मोठ्या मोठ्या बिया असतात ना. हां, म्हणजे वेंगुर्लाच्या काजूच्या झाडा जी लागवड आहे त्या जातीची, त्याच्या एक मोठ्या बिया असतात आणि गावठी ज्या असतात छोट्या बिया त्या 145 रुपये किलो आहे. अशा पद्धतीने आता बाजारात आपण प्रवेश करतोय. हय सुद्धा झापी वगैरे हत. ह्यो बाजार तसो मोठो भरता खारेपाटणचो आणि ह्यो शिवकालीन बाजार असं म्हटलं आता. ही कौला दिसतं ते बघा, एक छानपैकी कौलारू घरं आता कोकणात तशी कमी होत चालली आहे दिवसेंदिवस. जास्तीत जास्त लोक ह्याचे स्लॅबची घरं बांधतात, पण आता अजूनही कौला होत. आणि आज पहिल्यांदा माका माझ्या पहिल्या व्हिडिओत ही कौला हय खारेपाटणच्या बाजारात बघूक मिळाली आणि ह्या कौलांची घराची मजा वेगळीच असता, ती मी अनुभवते.
परमपूज्य भालचंद्र महाराज नागरी पतसंस्थेच्या ह्या इमारतीच्या खाली ही कौला विकूक असतात आणि थंय हयसुद्धा काजूच्या बिया मोठ्या प्रमाणात विकत घेतल्या जातात. आणि हयसुद्धा काय आहे की वेंगुर्ला जातीची काजूची बिये मोठे आहेत आणि गावठी बिये लहान आहेत. साधारण दर काय दादा आज काजूच्या बियांचा?
दर 150, 160 क्वालिटीवर आहे.
150 म्हणजे 150 वाले म्हणजे गावठी ना, आणि वेंगुर्लाच्या ते असतील 160.
गावठी आहे. वेंगुर्ला 4 7 160, मोठी जम्बो असेल 165.
अच्छा, मोठी जर काजूची बी असेल तर 165ला.
मँगलोरी कौल आहेत जुनी.
हां, कशी कौलं शेकडावरती दिली जातात काय?
शेकडावर आहे, 2800 रुपये शेकडा.
2800 रुपये शेकडा अशी ही मँगलोरी कौला आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही बघतो, नाही ते कौला अशी बघू आमच्या कोकणात कमी मिळतात. चला, ह्या खारेपाटणच्या बाजारात भरपूर लांब लांबचे व्यापारी येतात, बऱ्याचशा प्रमाणात सगळं भाजीपालो येतात, त्याचप्रमाणे कष्टकरीसुद्धा, स्थानिक कष्टकरीसुद्धा असतात. आज आपणाक हापूस आंबे त्याचप्रमाणे फणस बघूक मिळतील अशी आशा, कारण हो बाजार जरा मोठं भरता खारेपाटणचो. या खारेपाटणच्या बाजारात राजापूरपासूनचे सुद्धा लोक खरेदीसाठी येतात. हे बघा, आता गरम मसाल्याचं सामान, उन्हाळ्याचे दिवस म्हटले की गरम मसाल्याचं सामान आपणाक सगळीकडे सगळ्या बाजारामध्ये बघूक मिळतं. कलिंगड, त्याचप्रमाणे पालेभाज्या हे सुद्धा आपणाक बघूक मिळतील. कशी दादा कलिंगड आहे ती?
10 रुपये आहे, 30ला 3 आहे, 50ला 10ला 1, 20ला 3 आहे.
छोटी छोटी आहे ती 10 रुपये आहेत, परत 30, म्हणजे जशी साईज आहे तशी पण 20 रुपयाला 3. बापरे, स्वस्त एकदम, 20 रुपयाला 3 म्हणतात दादा.
मोठं घ्या 50 रुपयाला.
आणि ही मोठी आहे ती 50 रुपयाला आहे. बघा, छान आहेत कलिंगड, एकदम मस्त आहेत. आणि लाल, हा गावठी इथली तरळ्याचीच आहेत कलिंगड.
गावठी कलिंगड आहे, तराला आरामची.
अशी सुंदर सगळ्या गोष्टी आपणाक ही माकडांका हाकलवची बंदूक, म्हणजे आवाज येतो फटकन, आपण एका व्हिडिओमध्ये सुद्धा बघितली होती, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ती बंदूक बघूक मिळतं माकडांका हाकलवसाठी, कारण माकडांचा त्रास आमच्या कोकणात भरपूर आहे. पूर्वी ते जंगलात असायचे, पण जंगलाची तोड होऊन त्या ठिकाणी बागाई झाले आणि बागा झाल्यामुळे त्या माकडांचा जंगलातलं अस्तित्व संपलं म्हणून ते मानव वस्तीत घुसले. त्यांचा दोष नाही तो दोष आमचाच आहे, मानवाचाच आहे. <laughs> कारण त्यांचाच घर आम्ही तोडला तर ते मग खाली येताले नाही तर काय होताले. हे बघा, भरपूर कलिंगड वगैरे आहे, आवाज भरपूर आजच्या बाजारात. आता हे आमचे कष्टकरी आहेत. हे बघा, भरपूर वांग्याचं, सध्या वांग्याचं उत्पन्न भरपूर आहे. सगळे 20-20 रुपये वाटे ना वांग्याचे, होय 20-20 रुपयात वाटे आहेत वांग्याचे. हे आमचे ग्रामीण कष्टकरी, ते आमच्या आपल्या शेतातले हे शेतीतून निघालेली ही फळभाजी वगैरे जी आहे ती ह्या बाजारामध्ये घेऊन येतात. चला, बाजाराची सुरुवात तर हा बऱ्यापैकी बऱ्यापैकी बाजार बसलेलो हा.
हे बघा, हे सुद्धा हे पद्धत जरा वेगळी आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते वाटे 20 रुपये 20-20 रुपयात ठेवलेले असतात. आणि या दादांकडे अगदी फ्रेश मोहरी आहे, त्याचप्रमाणे वाली आणि भोपळ्याचे बेसी पण 20 रुपये ना, 20-20 रुपये. सगळ्या सगळ्या भाज्या आमच्या कोकणातल्या बाजारामध्ये 20 रुपयाकच असतात जास्त करून भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या. असं सुंदर बाजार आज बघूया. बाजाराची मांडणी तर झालेली आहे चांगली. आणि आता सध्या काय झालं, उन्हाळ्यात या लवकर ऊन पडतं आणि ऊन पडल्यानंतर तर थोडा गरम पण जास्त होता. हे बघा, छानपैकी मांडणी आहे बाजाराची. सगळ्यांनी आपापल्या छत्र्या लावल्या आहेत बाजारामध्ये. हे बघा, भाजीचे 20-20 रुपयाचे वाटे. सध्या टोमॅटोचा दर 20 रुपये किलो. हे बघा, इथे सुद्धा सगळे 20-20 रुपये. मस्तपैकी वांगी आहेत, जांभळ्या कलरची वांगी आहेत. दर कसं 20 रुपये वाटा ना, 20 रुपये सगळीकडे 20. कोथिंबीरच्या जुड्या 20, भाजी 20. हा बघा, इथे पण आमच्या दादांकडे हे स्वतःच्या शेतातले सगळे गोष्टी आहेत.
हो हो सेट.
हा बघा, मस्तपैकी मोहरी आणि वाली, त्याचप्रमाणे गवारसुद्धा, आणि सगळे 20-20 रुपये वाटे ना, सगळे 20 रुपये वाटे.
पॉवरफुल. वाली आहे, भेंडी आहे, गवार आहे, भेंडी आहे. हा हा, सगळं 20. काकडी फक्त 60 रुपये किलो आहे.
अच्छा, काकडी जरा आता थंड महाग आहे थोडीशी. काकडी फक्त 60 रुपये किलो, बाकी सगळं 20-20 रुपये. चालेल, 20 रुपये वाटा, सगळे भाज्याचे 20 रुपये वाटा. हे कडधान्य कडधान्य आहे आणि पीठ पण आहे.
प्युअर गावठी भाजी घ्या या.
300 रुपयात हे वाली वाल हे ना, ते काय म्हणत, वरणे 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 300 रुपयाक, 300 रुपयाक पिशवी होती, शेरभर वगैरे असतात.
गवार घ्या, भेंडी घ्या, काकडी घ्या, वांगी घ्या. काय रे बाबा?
बापरे, भरपूर मोठा बाजार आहे, मस्तपैकी बाजारच बसवल्याने पूर्ण. हे बघा, छान आहे बाजार, पूर्ण बाजार बसलेलो आणि मस्तपैकी ते का स्वरूप आणि सुटसुटीत आहे एकदम, म्हणजे अगदी गर्दी नाही बाजारात, बऱ्यापैकी सुटसुटीतपणा बाजारात. नमस्कार नमस्कार नमस्कार, बरे आहात ना? होय.
हो सांगा.
हा, हे बघा, टोमॅटो कसे 20 रुपये किलो किलो, आणि कोथिंबीर 20, टोमॅटो 20 आणि मेथी भाजी 20, सगळ्या सगळ्या भाज्या 20 रुपये ना. स्वस्त आणि मस्त, 20 रुपयात फस्त, 20 रुपयात सगळं फस्त. चला, चांगले सुद्धा छानपैकी पालेभाज्या, पालक हा, त्याचप्रमाणे मेथीच्या जुड्या आहेत, कांदा भाजी आणि ह्यो असा पुदिना. पुदिना पण आजकाल भरपूर बाजारात बघू मिळतं. कशी 20 रुपये ना, 20 रुपये, 20 रुपयाला दोन, म्हणजे 10 रुपयाला एक आहे. अरे वा, छान आहे. चला, अशा पद्धतीने बाजार अगदी मस्तपैकी भरलेलो आहे. आता थोड्या वेळाने, आता आपण सुरुवातीकच इलो, थोड्या वेळाने भरपूर प्रमाणात येतीलच लोक. नेहमीच्या बाजारात आपणाक दिसणारे हे आमचे दादा आज पण हे मोठ्या प्रमाणात किराणा मालाचा चालता फिरता दुकान घेऊन ते बसलेले आहेत. तळे बाजारात, सगळ्या बाजारात असतात. सगळ्या बोलबच्चन फार छान आहेत, म्हणजे बोलतच छान, त्यामुळे गिरायकांका आकर्षित करतात. केवढं तरी आज मस्तपैकी छानपैकी भुसारी दुकान लावलेला, चालता फिरता भुसारी दुकान लावलेला. चला, बरीचशी दुकानं हत लागलेली. नारळ नारळ पण मोठ्या प्रमाणात आहेत. कलिंगड, नारळ, फळफळावळ सगळा हा. हे बघा, छानपैकी इथे सुद्धा कडधान्य, गावठी कडधान्य, अगरबत्ती वगैरे हा. वा, मस्त. द्राक्ष, भाज्या, बऱ्याचशा गोष्टी आहेत.
कोबी 10 रुपये, कोबी 10 रुपये.
वगैरे सुद्धा भरपूर आहे बाजारात. पण आज या ठिकाणी कोबीचा जो कांदो आहे तो 10 रुपये का आणि फ्लॉवरचा कांदो कसा दादा?
और तो 20 रुपये.
20 रुपये का. कोबीचं 10 आणि फ्लॉवर 20 रुपये. 20-20 रुपयाला सुंदर अशी भाजीचे वाटे आहेत. हे बघा, एन्जॉय करता, डान्स करत करत भाजीचो म्हणजे धंदो करता. बरं, हे काकडी, त्याचप्रमाणे वांग्याचे वाटे, टोमॅटो. दादा, कशा आहेत टोमॅटो आज किलो? 20 रुपये किलो. टोमॅटोचं बरेच दिवस 20 रुपयेच दर हा. कांदे, बटाटे, कांद्याचा दर आज आपण हयसो जाणून घेऊया. माता बहिणींसाठी लागणारी शृंगारिक गोष्टी सुद्धा या बाजारात मस्तपैकी दुकानाची मांडणी केलेली आहे. सगळे शृंगारिक गोष्टी आहेत आपल्या माता भगिनींका लागणारी. भाजी छाटणी चाललेली आहे, पण दादानी डोक्यावरती ती मस्तपैकी त्याचं कवर ठेवल्याने आणि मस्त वाटतं एकदम हिरवीगार डोक्यावरती. मग थंडावा येतं काय होते नी? होईल, थंडावा येतो. अच्छा, हे कोबीची वरची जी पानं असतात ती काढतात. आज कांदो कसो कोबीचो?
कांदे 20 वाले, 30 वाले, 10 वाले.
20 वाले, 30 वाले आणि 10 वाले, म्हणजे साईज साईज जशी असेल तसे कांद्याची किमती असतात. मस्त काम चालू आहे त्यांचा, छान आहे. आज लसूण पण भरपूर दिसतं बाजारात. टोमॅटो 20 रुपये किलो आणि लसणीचा दर घेऊया जाणून आजच्या बाजाराचे. दादा, आज लसूणचा दर काय हो? 120 रुपये किलो, 100 रुपये किलो अशी, म्हणजे जशी साईज आहे. आता ही चांगल्या प्रतीची लसूण आहे ती 120 रुपये किलो आहे. त्याच्या थोडीशी खालच्या लेवलची जी लसूण असते त्याची 100 रुपये किलो असे लसणीचे दर आहेत. आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी 400 रुपयांत पण लसूण बघितलेली आहे ना, 500 होती ना, आणि आता एकदम ती एकदम स्वस्त झाली. लसूणचं उत्पादन वाढल्यानंतर लसूण स्वस्त झाली. तसंच कांदा बटाट्याचं पण आता उत्पादन वाढल्यामुळे थोडेसे भाव कमी झालेले आहेत. हे सगळ्या प्रकारची भाजी आहे. हे बघा, मेथीची भाजी, ही शेपूची भाजी ना, शेपूची भाजी, मेथीची भाजी, त्याच्यानंतर पालक हा, कांदा भाजी हा, लाल माठ हा, असे सगळे प्रकारच्या भाज्या या बाजारामध्ये आपल्याला बघूक मिळतात. ह्या बाजारात ना माका पूर्वीचे बाजार जसे भरायचे ना तसे आता मग म्हणजे पूर्वी असे बाजार भरायचे, मोकळ्या मैदानामध्ये भरपूर प्रमाणात उभे केले जायचे आणि मग त्याच्यामध्ये बाजार भरलं जायचं पूर्वी. म्हणजे माझ्या लहानपणी बघितलेले बाजार, तसं आज खारेपाटणचं बाजार सुंदर बाजार आहे, अगदी तसाच स्वरूप आहे. एक 20 रुपयाला जोडी आहे. आता कांद्यांचा दर आज आपण जाणून घेऊया. कांदे, बटाटे. दादा, कांदे कसे किलो आहेत? हां, 50ला 2 आणि 100ला 4. म्हणजे आज बाजारामध्ये 100क 4, 100क 5 असे का किलोचं दर आहे. म्हणजे 20 रुपयांना साधारण दर आहे कांद्याचं. आणि बटाटे कशी आहे?
100ला 3.
100ला 3, म्हणजे साधारण 30-35 रुपये त्याचा दर आहे बटाटीचा. हे बघा, सगळे लोक व्यस्त आहेत कांदे बटाटे घेऊ, कारण 20 रुपयांनी किलो म्हटल्यानंतर कांदे खूपच स्वस्त. काही दिवसांपूर्वी कांद्याचा दर 80 ते 90 रुपये झालो होतो. उन्हाळ्याच्या दिवसात मिरची, गरम मसाल्याचं सामान विकत घेतलं जातं आणि मग त्या सामान घेऊन मसाला बनवला जातं. हिरवो मसालो, बाचको मसालो जो मटणासाठी उपयोगी पडत असतो, गरम मसालो, हिरवो मसालो जो असतो तो माशांसाठी असतो. ह्या आमच्या दादांचा चालता फिरता भुसारी दुकान असं. सगळ्या पद्धतीचं सामान म्हणजे कुठल्या गावागावाने जाऊन हे व्यापार केला जाता. हे बघा, सगळ्या पद्धतीचे म्हणजे कडधान्यापासून सगळ्या भुसारी दुकानाचं सामान आहे त्यांच्याकडे आणि छान मांडणी केलेली आहे. स्वच्छ नीटनेटकी मांडणी असल्यामुळे खरोखरच गिराईक नेहमीच आकर्षित. निगरे फॅमिलीचा दुकान आहे, मस्तपैकी भुसारी दुकान, छान चालती फिरती दुकानं आहे, भरपूर बाजाराबाजारांमध्ये असतात. हे अगदी आकर्षक मांडणी आहे बघा, सगळ्या पद्धतीचा कडधान्य वगैरे आहे, मसाले वगैरे आहेत, सगळे गोष्टी आहेत बघा. आणि त्यांच्या पाठीमागेच गाडी लावलेली आहे म्हणजे सामानाची. म्हणजे काही लोक ह्या बाजारामधल्या दुकानात येऊनच, किराणा मालाचं दुकान म्हणतो त्याका दुसरं शब्द आमचो, त्या दुकानातच येऊन बरेचसे जे लोक आहेत ते खरेदी करतात. आता आपण बघूया गरम मसाल्याचं सामान खंय मिळतं. आता मिळता मिरचीची भरपूर दुकानात. हे बघा, 150, 200, 250 असे दर आहेत आता मी ऐकलंय. आणि आता मिरची लोक घेतात कारण मसाला बनवचा, कारण उन्हाळ्याच्या दिवसात मिरची चांगली सुकता आणि मिरची सुकली काय मग त्याचा मसाला व्यवस्थित काढता येतो. हे बघा, ही सगळी मिरचीची दुकानं, कांद्याची दुकानं. चला आपण आता एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारात, बघूया आणखी काय काय बघू मिळता. अजून आंबे आणि फणस दिसत नाहीत, त्याचं आश्चर्य मला जास्त वाटतं. वास्तविक आंबे फणस दिसाचे आणि एप्रिल आता जवळपास संपत दिलं तरी सुद्धा हवी तेवढे आंबे किंवा फणस आपल्या बाजारात दिसत नाही. आता आपण ज्या फळफळावळ म्हणजे फळांची जी गल्ली आहे त्या गल्लीत जातो, बघूया आंबे वगैरे बघू मिळतात का तर आंबे पण हे आंबे आहेत ते तोतापुरी आहेत, हापूस नाही आहेत. हे बघा तोतापुरी आंबे.
हा इकडे बघायचा फळ आहे.
हा कसे आहेत आंबे, कसे आहेत दादा किलो?
आंबे 80 रुपये किलो.
80. हे तोतापुरी आंबे 80 रुपये किलो आहेत. आणि या साईडला फळाचं एक सुंदर दुकान आहे, फळफळावळ आहे, सगळे छान पद्धतीची चांगल्या पद्धतीचे सगळे फळांचे प्रकार आहेत वेगवेगळे. बघा कितीतरी फळा. हा हे बघा दादा आपल्या पडेलच्या पण बाजारामध्ये आम्ही भेटलो होतो आणि छान फळांची मांडणी असतात. बघा सुंदर पद्धतीने फळांका सजवलेला आणि वेगवेगळ्या रंगसंगती पण बघा फळांची किती छान केलेली आहे. रंगसंगती पण साधली गेली आहे. फळांचं डेकोरेट केले आहेत सुंदर पद्धतीने. छान असं दुकान आहे. मायबाप रसिको, बऱ्याचशा बाजारामध्ये वेगवेगळी फळं आपण बघतो. ही सगळी फळं माझ्या परिचित आहेत. तर ड्रॅगन फ्रूट हा, पेरू हा, मोसंबी आहेत आणि संत्र्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि ह्या या नवीन फळात दादा फळाचं नाव काय त्या? आवा काळू. ह्या पहिल्यांदा फळ आमच्या ह्या गावात म्हणजे kharepatan मध्ये मी बघतोय आवा काळू. काय दर आहे त्याचा दादा?
100 रुपयाला
100 रुपयात फळ आहे. जरा एक हातात घ्यायला मिळेल का? पेरू सारखंच आहे. आणि हे बघा आवा काळू फळ आहे. तुम्ही पाहिलं असेल पूर्वी, कधी बघितलं असेल तर नक्कीच तुमका माहिती असेल, पण मी माझ्या लाईफमध्ये ह्या पहिल्यांदा बघतोय आणि ह्या पहिल्यांदा ह्या बाजारात फळ दिसतं आणि 100 रुपयात याक फळ. जरा दादा ठेवा, मस्त फळ आहे, अगदी हिरवगार सुद्धा आहे, थोडंसं तयार पण फळ आहे. अशी छान फळांची ही गल्ली आणि या फळांच्या गल्लीत चांगली चांगली फळं असतात. कलिंगड आहात, केळी आहात, त्याचप्रमाणे हा कलिंगड, केळी, त्याचप्रमाणे सुंदर रचना फळांची हाय सुद्धा चांगली सफरचंद वगैरे. आजचा दर फक्त दादा सफरचंदचा दर काय आज? 200 वाले आहेत, 250 वाले आहेत. तशी जशी क्वालिटी आहे तशी 300-400 अशी पण किलोचा दर आहे. आणि जशी क्वालिटी असेल तसे त्याचे दर. अशी फळांची गल्ली बघितली. चला, अशा पद्धतीने आजचं हे kharepatan चं बाजार आपण बघतो. बरेचसे लोक या बाजारात आपण बघू मिळाले, फक्त फणसनी घरे आज बघू मिळाले नाही. हे बघा, पण भाजीपालो वगैरे हा बऱ्यापैकी आणि छान मांडणी केलेली आहे. काकडी आहे, सगळ्या प्रकारची भाजी आहे. आणि आपले दादा मागच्या आपण लांजाच्या बाजारामध्ये यांच्याकडून द्राक्ष घेतली होती आणि छान होती द्राक्ष. बऱ्याच ना वा? हा चालेल, धन्यवाद. आपली फेवरेट गाजर 20 रुपये पाव आहे. दादा मला पाव किलो द्या ना जरा गाजर. दादाकडे गाजर घेऊया आपण. हे देतो. हा हे घ्या तुमच्या गाजरचे पैसे. हो सगळे सगळे बाजार करतो. हे बघा छान आमच्या ह्या ताईंकडे मस्तपैकी लाल माठ वगैरे सगळी चांगली भाजी असते, फ्रेश भाजी, हिरवी भाजी, पालेभाजी. आता एक आपण शेवटचं फेरफटको मारूया. बाजार बरंच वेळ आपण फिरतो, मस्त हा बाजार. आता जरा ऊन वाढत चालला त्यामुळे थोडीशी गरमी होऊ लागली आहे आणि एकंदरीत बाजार छान आहे.
आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. बाजाराच्या प्रवेशाक हे पण मुळे आहेत. बाबा कुठल्या प्रकारचे मुळे आहेत हे? हे जरा वेगळे मुळे दिसतात. काय प्रकार?
काळे मुरे.
हा, काळे मुळे कसे आहेत ते?
काळे. मुटाटचे.
हा, मुठाटच्या खाडीतले हे काळे मुळे आहेत आणि ते 50 रुपयाक एक तो डबो.
50.
आजची सुरुवात आपणाक झालेली आहे. सुके मासे सगळ्या बाजारामध्ये असतात, तसे ह्या बाजारात सुद्धा असत सुके मासळी आणि जवलो वगैरे हे सगळेच आहेत. जवले, होय, सुके मासे, सुकं जवलो, बोंबील, सुकटा सगळाच. बोंबील तर भरपूर आहेत. हे बघा, हे बघा, छानपैकी बाजार आहे हो, मस्तपैकी सुक्या मावरा, शेंगटे बिंगटे असतात. 300-250 असो दर असतात शेंगट्यांचं वगैरे. आणि आता आपण जाऊया मासळी बाजाराच्या इमारतीत. होय, दादांकडे बांगड्यांचे वाटे लावलेले आहेत, तसेच तारल्यांचे वाटे लावले आहेत. साधारण 100-200 रुपये असं वाटो. ही पडियारी आहेत, पडियारी मासो म्हणून ना, छोटी पापलेट आहेत, त्याच्यानंतर बांगडे आहेत मोठे. ह्यो मासो काय हा? पालू पालू, छोटे पालू आहेत. हे बघा, आणि प्रॉन्स आहेत, व्हाईट प्रॉन्स आहेत. कसे ताई वाटत हो प्रॉन्स? 200 रुपये प्रॉन्स आहेत. बांगडे 100-200 असे रुपयेच वाटे आहेत. आणि समुद्री खेकडे सुद्धा. समुद्री खेकड्यांचं कसं तो? 100 रुपये. सर्व काय बघू मिळता. हे हाबनूस आहेत, छोटे हाबनूस आहेत, म्हणजे का गेजर पण म्हणतो आम्ही. बांगडे, मांदेली आहेत आणि माकलीचं वाटं. माकलीचं वाटं कसं ताई तो? 100, म्हणजे 100-200 असेच माशांचे दर. खवळ्याचे वाटे लावलेले आहेत. जाळीतून आणल्या आणल्या ते जाळीतून मासे काढतात. हे बघा, हे नदीत जाळी मारून तशीच ती भरून आणली जातात बाजारामध्ये आणि मग ताजे मासे एकदम काढून विकले जातात. वेगवेगळे प्रकार आहे माशांचं. खवळे आहेत आणि चेरी पण आहेत. त्याच्यानंतर ह्या माशाचं दादा काय नाव आहे? मळीये, मळीये माशी म्हणून, मळीये, मळे हे पण खातात ना लोक आवडीन. लोक सगळं वाटं लावलेलं काय हो? नाही नाही, म्हणजे वाटे लावचे आहेत त्याच्या अजून. आणि हे वाटे कसे आहेत? 200 रुपये. मस्त ताजे फ्रेश मासे असतात, अगदी नदीतले काढून आणलेले. हे बा दादा सोडवतात, ह्या जाळ्यांमध्ये मिळालेले मासे आहेत. हे बा इथे सुद्धा जाळी सोडून ते मासे काढले गेलेले आहेत, मासे विकले गेलेले आहेत. तारले, त्याच्यानंतर पेडवे आज भरपूर प्रमाणात बाजारात आहेत. आणि हे गोडे मासे भरपूर दिसतात. हे बघा, हे याच्यात सुद्धा जाळ्यात सापडलेले मासे काढण्यात चालू आहे आणि मग त्याचे वाटे लावले जाणार. ही काळुंद्री आहेत ना, ही काळुंद्री मासे आहेत. आणि हे जरा खाडीतले मासे वाटतात. सुळे मासे आहेत, काळुंद्री मासे आहेत. कसे वाटे बाबा? हा दादा, वाटे कसे आहेत काळुंद्रीचे? लावायचे आहेत, म्हणजे मासे अजून जाळ्यातले काढायचे आहेत आणि जाळ्यातले काढून झाल्यानंतर ते लावणार. असे मासे आहेत. हे समुद्रातले मासे आहेत मोठे, टोळ मासो आहेत, तांबवशे आहेत, त्याच्यानंतर बोडाय आहेत. हा तांबवशीचा वाटा कसा आहे दादा? हा दादा, तांबवशीचा वाटा कसा आहे?
400ला तांबोशे आहेत, मस्त फ्रेश तांबोशे आहेत. बांगडे 100. आणि ही वागळी कापलेले, वागळीचे तुकडे केलेले आहेत. हे वागळी खाऊ कोई आरोग्यासाठी चांगली आहे वागळी मासे. असं मासळी बाजारात थोडंसं संक्षिप्त चिकन मटनचे दुकानातसुद्धा आहेत बऱ्यापैकी. चला, असं ह्यो खारेपाटणचं मासळी बाजार आपण बघितलो. थोडेसे माशांचं प्रमाण कमी आहे, आज शनिवार आहे त्यामुळे. हे बघा, हे मात्र दादांकडे ताजे तारले, मोठे तारले आहेत, पेडवे आहेत, समुद्री मासे आहेत, बांगडे आहेत. मायबाप रसिको, बरोच वेळ मी ह्या खारेपाटणच्या बाजारात फिरते. सुंदर बाजार हा, स्वच्छ म्हणजे नीटनेटको बाजार हा. ह्यो बाजार तुमका बघूक नक्की आवडला असतो. या बाजाराच्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.